सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ यांच्या वतीने जामखेड महाविद्यालयात पदवीग्रहण समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी 119 विद्यार्थ्यांना पदवी प्रदान करण्यात आली. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर संजय चाकणे हे उपस्थित होते.
सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ पदवीग्रहण सोहळा जामखेड महाविद्यालय जामखेड येथे मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाची सुरुवात ज्ञानदेवता सरस्वती व ज्यांनी मुलींची पहिली शाळा सुरू केली त्या सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करून करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रस्ताविक प्राचार्य अरबी देशमुख सर यांनी केले. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून माननीय डॉक्टर संजय चाकणे, व्यवस्थापन परिषद सदस्य, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ, प्राचार्य इंदापूर महाविद्यालय हे होते. तर कार्यक्रमासाठी माननीय उद्धव बापू देशमुख, अरुण शेठ चिंतामणी, राजेशजी मोरे, प्राध्यापक मधुकर आबा राळेभात, डॉक्टर अनिल कांबळे सह सर्व शिक्षक व विद्यार्थी उपस्थित होते. डॉक्टर संजय चाकणे बोलताना म्हणाले की स्वप्न पाहावीत पण आवाक्यात असणारी आणि ती पूर्ण करण्याची जिद्द मात्र तुमच्यामध्ये असावी. आत्महत्या करायची आहे ना तर एव्हरेस्टवर जाऊन करा, असाही टोला विद्यार्थ्यांना लगावला. जरा विचार करा, आत्महत्या करून प्रश्न सुटणार नाहीत, त्यात मार्ग काढावा लागेल, त्यासाठी वाचन करावे लागेल. वाचाल तर वाचाल, सर्व महापुरुषांची पुस्तके वाचा, गडकिल्ले जाऊन पहा, इतिहास पहा, छत्रपती शिवाजी राजाचा. नुसती पदवी घेऊ नका तर प्रॅक्टिकली ज्ञान आत्मसात करा, असे मोलाचे मार्गदर्शन त्यांनी केले. या पदवी ग्रहण सोहळ्यात BA, BCom आणि BSc या तिन्ही शाखेचे मिळून 119 विद्यार्थ्यांना पदवी प्रदान करण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कदम सर, नरके सर, घोगरदरे सर यांनी केले, तर आभार डॉक्टर अनिल कांबळे यांनी मानले.
हा कार्यक्रम करण्यामागचा उद्देश विद्यापीठाचा हा आहे की डिग्री देत असताना किंवा आपण एखादी जसं पदवी आपण घेतल्यानंतर जसं आपल्याला एक जबाबदारी आपल्यावर येतं, तसंच आपण एक पदवीधर झालेलो आहे. आपण विद्यापीठातर्फे आपल्याला पदवी मिळालेली आहे. आपण आता वागताना विद्यार्थी म्हणून नाही, एक नागरिक म्हणून आपण वागलं पाहिजे. करता कार्यक्रम प्रत्येक महाविद्यालयामध्ये झाल्यामुळे आपण ज्या विद्यार्थ्याच्या मनामध्ये आपण एखादी पदवी घेतल्यानंतर ती पदवी आपल्याला मान्यवराच्या हस्ते ज्यावेळेस आपल्याला प्राप्त होते त्यावेळेस अशा प्रकारचा मानस आपल्या मनामध्ये असतो आणि तो मानस या ठिकाणी साध्य होतो. विद्यापीठामध्ये ज्यावेळेस पदवीदान समारंभ सर्व एकत्र होत होता त्यावेळेस अशी परिस्थिती होती की त्या प्रिमायसेसमध्ये एवढी गर्दी आणि तो मॉब आणि ते सारं कंट्रोलिंग शक्य होत नव्हतं आणि मग त्यामुळे विद्यापीठानं अशा प्रकारचा एक निर्णय घेतला आणि म्हणून प्रत्येक महाविद्यालयामध्ये अशा प्रकारचा कार्यक्रम आपण आयोजित करतो. आणि त्याचबरोबर जे नवीन विद्यार्थी आहेत, जे TYला विद्यार्थी आहेत किंवा जे TYBA ला विद्यार्थी आहेत, त्या विद्यार्थ्यांना सुद्धा आपल्याला पुढच्या वर्षी अशा प्रकारचे पदवी प्रदान कार्यक्रमामध्ये सहभागी व्हायचं आहे.
ऑफिसर अवॉर्ड युनिव्हर्सिटी लेवलचा, best NSS program officer, best teacher award Asmita foundation, best teacher award Rotary Club Pune, best NSS program coordinator award by Mahalakshmi auto Indapur, अशा प्रकारचे अनेक वेगवेगळ्या स्तरावरचे जवळपास त्यांना 20-21 पुरस्कार प्राप्त झालेले आहेत.
वर्ष काम केल्यानंतर पुढे काय असा बऱ्याचदा प्रश्न पडतो. खूपदा BA किंवा BCom किंवा BSc झालेला मुलगा माझ्याकडे येतो आणि मला विचारतो, सर मी काय करू? मी म्हणतो MA कर, आपल्याकडे आहे MA. MA झाल्यावर तो येतो, काय करू? मी म्हणतो MPhil कर. MPhil झाल्यावर परत विचारतो, सर आता काय करायचं? मी म्हणतो अरे PhD कर ना. PhD झाल्यावर परत येतो आणि म्हणतो सर काय करू? मी म्हणतो लग्न कर. ही शिक्षणाची अत्यंत थोडक्यात परंतु अत्यंत विदारक अशी अवस्था आहे. एकीकडे म्हणताना आपण म्हणायचं की स्किल डेव्हलप प्रोग्राम आपल्याकडे आले पाहिजेत, पण ते खरंच येतात का? म्हणजे महाविद्यालयामध्ये BA ची मुलं वर्गात ज्या पद्धतीने बसतात किंवा बसतच नाही, ही गोष्ट येते ह्याची खात्री देऊ शकतोस का संजय मला? मी म्हटलं अहो नाही, असं कसं? PhD झालेला मुलगा इंटरव्ह्यूला आल्यानंतर त्याला साध्या गोष्टी विचारल्या, तो म्हणतो माझं PhD chromatography मध्ये झालेलं आहे. मी म्हणतो very good, will you please explain me the difference between different colours? तो म्हणतो have you not understood? I told you about chromatography, why you are asking such basic questions? त्या प्रोजेक्टला पहिलं बक्षीस मिळालं म्हणून जेव्हा स्टेजवर येतं ना, त्याला विचारलं कसलं प्रोजेक्ट होतं? माहित नाही. केलंय आई बापाने ना. अरे त्याला करू दे ना, काय बिघडतं? ती मडकी भरून घ्या. हेच दिवस असतात मडकी भरायची. मडकं केवळ क्वांटम मेकॅनिक्स आणि क्लासिकल मेकॅनिक्स किंवा जड जड विषय घेऊन नाही भरतायत. मडकी अनंत वाचन करावं लागतं तेव्हा भरता येतात. मित्र हो, वाचा, माणसं वाचायला शिका.
डिग्री घेऊन काय करायचं, डिग्री घेऊन काय करायचं असं मागाशी सरांनी सांगितलं काय करायचं, पण डिग्री घेतल्याशिवाय पुढं तुम्हाला कुठं जाताच येत नाही. त्याच्यामुळे त्या एका टप्प्यावर तरी तुम्ही आज तो टप्पा पार पाडलेला आहे. त्या निमित्त मी तुम्हा सर्वांचे हार्दिक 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 अभिनंदन करतो. आणि दुसरं हार्दिक अभिनंदन करण्याचं कारण असं आहे की वास्तविक जीवनात आम्हाला तर काही ही भूमिका पार पाडता आली नाही. ह्या डगला अंगावर घालून पदवी प्राप्त करणे हे आम्हाला काही आमच्या नशिबात नव्हतं. कारण आम्ही ज्या वेळेला कॉलेजला गेलो किंवा ज्या वेळेला पदवी मिळायची वेळ होती त्यावेळेला इथं कॉलेजच नव्हतं आणि कॉलेज नसल्यामुळे आम्हाला तिथपर्यंत शिक्षणही घेता आलं नव्हतं. ही एक आमची खंत आहे.
मी पैठण पगार सोनाली महादेव, जामखेड येथून मी TYBSc complete केलेलं आहे आणि आज आमच्या कॉलेजमध्ये जो डिग्री प्रदान कॉन्व्होकेशनचं जे सेरीमनी झालेलं आहे त्याच्यामुळे आम्ही खूप आनंदी आहोत. ज्यावेळेस आम्ही हा युनिफॉर्म घातला त्यावेळेस खूप रिस्पॉन्सिबल पण फील झालं आणि ह्याच्यामुळे अजून आमच्यावर जबाबदारी आहे की जेणेकरून आम्ही आमचं कॉलेजचं नाव पुढे न्यावं. आणि ह्या कॉलेजमध्ये गेल्या 4 वर्षापासून हा कार्यक्रम घेतला जात आहे, तर आमची अपेक्षा आहे की असेच कार्यक्रम घेत राहावे आणि जेणेकरून आम्हाला अजून प्रोत्साहन मिळेल आणि आम्ही चांगले चांगले काम करून या कॉलेजचं नाव मोठं करू.
आज जो सावित्रीबाई फुले पुणे येथे आज जो प्रोग्राम सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ व जामखेड महाविद्यालय जामखेड यांच्या संयुक्त विद्यमानाने हा चौथा प्रोग्राम आम्ही इथं आयोजित केला असून सर्व मुलांना आज 101 विद्यापीठाकडून 119 पदवी आम्हाला प्राप्त झालेली आहे. त्याच्यातून आम्ही सर्व पदवी या ठिकाणी वाटप केलेले आहे. सर्व विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित राहिले त्याबद्दल मी महाविद्यालयाच्या वतीनं व परीक्षा विभागाच्या वतीनं सर्वांचे आभार मानतो.
प्रतिनिधी किरण रेडे, Vishwa Darshan News, जामखेड.